द युवा ग्रामीण पत्रकार संघाची सभा टाऊन हॉल येथे संपन्न. कोल्हापूर, दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर शाखेची सभा टाऊन हॉल येथे संपन्न झाली. सुरुवातीस डॉक्टर बाबुराव घुरके यांनी सर्व उपस्थितांचे शब्द सन्मानाने स्वागत केले. त्याचबरोबर कार्यक्रमाची रूपरेषा विशद केली. त्यानंतर द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री सागर शेळके यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. डॉक्टर बाबुराव घुरके यांनी द युवा ग्रामीण पत्रकार संघामार्फत समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देण्याबाबत आपले विचार व्यक्त केले. तसेच नवीन पदाधिकाऱ्यांमध्ये श्री सुकुमार भोसले यांनी पदाधिकाऱ्यांनी कोणत्या प्रकारे काम केले पाहिजे याचे सखोल मार्गदर्शन केले. श्री नारायण लोहार यांनी पत्रकार संघातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने काम केले पाहिजे असे विचार व्यक्त केले. त्याचबरोबर काही नवीन पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सभेचे अध्यक्ष श्री सागर शेळके यांनी शिर्डी येथील स्वच्छता मोहीम पत्रकार संघामार्फत कशा राबवता येईल, त्याचबरोबर पुरस्कार सोहळा कशा प्रकारे पार पाडता येईल याविषयी मार्गदर्शन केले. सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती सभेला नियमित ठेवावी, तसेच आपले कार्य दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हावे हे आवर्जून सांगितले. पत्रकार संघाच्या कार्याबद्दल अनेक पदाधिकाऱ्यांनी चर्चेत सहभाग घेतला. यावेळी सत्या साक्षीदार या वृत्तपत्राचे संस्थापक संपादक तथा द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा कोषाध्यक्ष सचिन गवळी, सत्या साक्षीदार या वृत्तपत्राचे जिल्हा प्रतिनिधी तथा द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे हातकणंगले तालुका उपाध्यक्ष शीतल कांबळे, सत्या साक्षीदार या वृत्तपत्राचे हेरले प्रतिनिधी संदीप कोले, सत्या साक्षीदार वृत्तपत्राचे हातकणंगले प्रतिनिधी अस्लम मुजावर, अग्नेल चव्हाण, अभि पाटील, तुषार दराडे, नारायण लोहार, ईश्वरा गायकवाड, लखन तलवारे, पांडुरंग बेलकर, अजिंक्य कावनेकर, बाजीराव पाटील, संजय पाटील, कृष्णात कांबळे, शौकत माणगावे, इक्बाल सनदी, हर्षद कुंभोजकर, मंगेश उबाळे, दीपक पाटील, समीर पेंढारी, मार्गेश पाटील आदींच्या उपस्थितीत अतिशय खेळीमेळीत सभा संपन्न झाली. शेवटी डॉक्टर बाबुराव घुरके यांनी सर्वांचे आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, कोल्हापूर.